नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, हा आहे आमचा पिटू. आणि हा पिटूला दवाखान्यातनं आता आणून 15 दिवस झाले आणि ह्याचं रोजचं रोज ड्रेसिंग वगैरे सगळं काही चालू आहे. पूर्ण नीट झाला होता, पण हा गुरुवारपासनं अचानक ह्याला जखमा याच्या फुलायला लागल्या आणि कालपासनं म्हणजे ह्या काळ्या पडल्या आणि एकदम काळ्या पडल्या की अशा सडल्यागत काळ्या काळ्या कुट्ट झाल्यात. आणि त्यांनी खाणं पिणं पण बंद केलंय आणि त्याला खूप ताप होता, म्हणजे 2 दिवस खूप ताप होता आणि तापाचं औषध देत होतो आम्ही 3 टाईम, पण तरी ताप निवत नव्हता. आणि आज थोडासा ताप कमी आहे, पण याची पूर्ण बॉडी काळी पडली. काळी कशाने पडली काय समजतच नाही आहे. आणि त्याच्या जखमांवरती हे पाहू शकता केस पण यायला लागलेले येतात. पहिलं जे त्याला स्किनचा प्रॉब्लेम झालता तर त्याच्यावरती आपण औषधं वगैरे झाल्यानंतर न त्याला ड्रेसिंग वगैरे करायचं तर केस यायला लागलेले. पाहू शकता कसे छोटे केस पण आलेत. पण अचानकच ताप आला आणि तापामध्ये पूर्ण काळा पडायला लागला आणि नाकाच्या तिथली त्वचा पण अशी सुजून अशी फार दिसती खाली आल्यागत. आणि त्याने खाणं पिणं पण बंद केले. आता 2-3 दिवस झालं खात पीत पण नाही आहे, बिलकुलच काहीच खात नाही आहे. आणि त्वचा काळी का पडली काहीच कळत नाही आहे, म्हणजे असं काय झालं की काय समजायलाच तयार नाही आहे. आता काय करावं तेच कळत नाही आहे. आणि त्याला काय प्रॉब्लेम नाही बाकीचं, फक्त खाणं पिणं सोडलंय आणि त्वचा काळी पडली. आणि एवढी काळी पडली की फार भीती वाटण्यासारखी काळी पडली आहे. त्याच्या तोंडात आत उघडून पाहिलं तर तोंड पण काळं पडलंय, जसं की काय विषारी चावल्यासारखं किंवा काय काय समजतच नाही आहे. काय करावं नक्की कुणाला काय माहिती असेल तर कमेंट करून सांगा का तापामध्ये असं काय होतंय. पाहू शकता. आणि आता खाणं पिणं बंद केलंय त्यामुळं होलपडायला. तसं तर छान तब्येत होती त्याची, वजन वगैरे पण त्याचं भरपूर होतं, 4-4.5 किलोपर्यंत. पण आता त्याने 2-3 दिवस झालं खाणं बंद केलंय आणि आधीच्या किटूसारखीच त्याची अवस्था व्हायला लागली.